नाशिक पोलिसांची मोठी कारवाई, जबरी चोरी करणारी टोळी जेरबंद, अठरा मोबाईल फोन व मोटारसायकल, चार लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. नाशिक शहरात विविध ठिकाणी जबरी मोबाईल चोरी करणाऱ्या एका टोळीचा छडा लावत गुन्हे शाखा युनिट दोननं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत अठरा मोबाईल फोन, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल अशा एकूण चार लाख वीस हजार रुपयांच्या मुद्देमालासह चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. नाशिक शहरातील मोबाईल चोरीच्या घटनांवर नियंत्रण आणण्याच्या सूचना माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट दोन कडील अधिकारी व कर्मचारी हे परिमंडळ दोनच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना ही कारवाई करण्यात आली. कारवाईचा तपशील: गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे आणि पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सातपूर येथील राधाकृष्ण नगर भागात सापळा रचला. यावेळी रामनिवास सुंदरलाल निषाद, वयवर्ष अडतीस, राहणार कांबेगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे आणि अजय अनिल देवकर, वयवर्ष तीस, राहणार जी पी नगर, सातपूर, नाशिक या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. त्यांच्याकडून पाच मोबाईल फोन फिक्स किंमत नव्वद हजार रुपये जप्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर अजय देवकर यांच्या राहत्या घराची झडती घेतली असता तिथून आणखी बारा मोबाईल फोन किंमत दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा हस्तगत करण्यात आले आहेत. पुढील तपासात या दोघांनी मुख्य सूत्रधार प्रेम मिलिंद गीते, वयवर्ष वीस, राहणार जय गणेश कॉलनी, सातपूर यांचं नाव उघड केलं. प्रेम गीते यास तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीनं त्याच्या राहत्या घराजवळून अटक करण्यात आली. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व मोबाईल फोन किंमत पंच्याऐंशी हजार रुपये जप्त करण्यात आलेला आहे. प्रेम गीते यानं पोलीस तपासात कबुली दिली की त्याच्या साथीदारांसह नाशिक शहरात विविध ठिकाणी मोबाईल चोरीचे गुन्हे केले. त्याच्या कबुलीवरून संशयित हर्षल नितीन पाटील सातपूर या signal I T I Satpur परिसरातून अटक करण्यात आली आहे. त्यानं देखील गुन्ह्याची कबुली दिली. एकूण जप्त मुद्देमाल. या कारवाईत पोलिसांनी एकूण अठरा मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा चार लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकाहत्तर ओब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सातपूर पोलीस ठाणे करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.